नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, तुम्हाला माहिती आहे का, जो म्हणजे आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण होणार आहे. म्हणजे आपल्या प्रेग्नंट ज्या महिला असतात त्यांनी स्वामींची कोणती सेवा करावी नऊ महिने की जेणेकरून त्यांच्या गर्भावरती गर्भसंस्कार चांगले होतील आणि बाळ सुदृढ जन्माला येईल, कर्तृत्ववान, बुद्धिमान, तेजस्वी आणि आपल्याला पाहिजे तसं जन्माला आलं पाहिजे. त्यासाठी आपण स्वामींची कोणती सेवा करायची की जेणेकरून आपल्या बाळाभोवती, आपल्या गर्भाभोवती एक स्वामींचं संरक्षण कवच राहिलं पाहिजे की जेणेकरून कोणाचीही वाईट नजर असू द्या, कितीही नजरदोष असू द्या, तरी तो आपल्या बाळावरती पडला नाही पाहिजे. एवढी स्वामींची आपण सेवा करायची. तर कोणती सेवा केल्याने आपल्याला फरक जाणवतो, तर हेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. <clears throat> तुम्हाला माहिती आहे की जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो तेव्हा म्हणजे <coughs> सॉरी स्वामींची सेवा करायला काहीच लागत नाही. फक्त मनामध्ये विश्वास आणि श्रद्धा, इच्छा असेल तर आपण स्वामींची सेवा नक्कीच करू शकतो. तर आपण प्रेग्नंट प्रेग्नंट ज्या महिला असतात तर त्यांच्यामध्ये कसं सुरुवातीला आपण चार ते पाच महिने खूप सेवा करू शकतो, बसू शकतो, पण जास्त वेळही बसायचं नाही. पण जर आपण सहाव्या सातव्या महिन्याच्या नंतर हळूहळू आपल्याला जास्त बसणं होत नाही, मग आपण संकल्पयुक्त न करता जशी जमेल तशी आपण सेवा करायची आहे. रोज बघा, तुम्ही जर सुरुवातीला गणपती अथर्व शीर्षक बोलले, गणपती अथर्व अथर्व शीर्षक का बोलायचं किंवा गणपती स्तोत्र का म्हणायचं? गणपती हे आपले विघ्नहर्ता आहेत. कुठल्याही पूजेची सुरुवात करताना आपण श्री गणेशाय नमः असंच करतो, बरोबर? तर आपल्याला पहिल्यांदा गणपती अथर्व शीर्षकची सेवा करायची आहे. म्हणजे एकदा तुम्ही गणपती अथर्व शीर्षक रोज म्हणायचं आहे आणि ही सगळी सेवा तुम्हाला स्वामींसमोर बसूनच करायची आहे बरं का, असं नाहीये. आणि ही सेवा करताना आपल्या पोटावरती हात ठेवूनच सेवा करायची आहे. दुसरी गोष्ट अशी, तुम्ही रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. रामरक्षा स्तोत्र इतकं प्रभावशाली आहे, इतकं प्रभावशाली आहे की रामरक्षा म्हणजे राम आपले रामदेव जे आहेत ते आपली रक्षा करतात, हे त्यांचं स्तोत्र आपण म्हणतो आहे. तर ते आपले संरक्षण करतात, ते आपले एक संरक्षण कवच बनून जातात, म्हणून आपण रामरक्षा स्तोत्र म्हणलं पाहिजे आणि तेही पोटावर तीन बोटे ठेवून म्हणायचं आहे. ओके, त्याच्यानंतर तिसरी सेवा अशी आहे ज्या सेवेमध्ये आपण स्वामींचा तारक मंत्र झाला. आता तारक मंत्र जर तुम्ही ऐकत नसाल तर स्वामींसमोर बसायचं, तीर्थ बनवायचं म्हणजे पाणी घ्यायचं, त्याच्यावरती उजवा हात ठेवायचा आणि स्वामींचा तारक मंत्र म्हणायचा. आणि तारक मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर ते तीर्थ तुम्ही स्वतः घ्यायचं आहे आणि त्याची जी विभूती लागते <clears throat> ती विभूती तुमच्या पोटाला लावायची. अशा पद्धतीने तुम्ही जर ती सेवा केली तर नक्कीच तुम्हाला तारक मंत्राचा सुद्धा अनुभव जाणवेल. त्याच्यानंतर कालभैरव अष्टक म्हणायचं. कालभैरव अष्टक हे अतिशय प्रभावशाली आहे. कालभैरव म्हणजे आपण कालभैरव या शब्दामध्येच आपल्याला माहिती आहे की विनाश करणारे, तर विनाश करणाऱ्यांपासून आपल्याला ते वाचवतात. म्हणजे जे कालभैरव अष्टक इतकं प्रभावशाली आहे ना, इतकं प्रभावशाली की आपण आपल्या म्हणजे गर्भात आपलं जे आपलं जे बाळ वाढत आहे, आपल्या जे गर्भात बाळ आहे त्याच्यावरतीच आपण एवढे चांगले संस्कार करू शकतो की म्हणजे त्याला कुठलीही भीती वाटली नाही पाहिजे, कुठलाही मनामध्ये संकोच नाही आला पाहिजे, मन एकदम निर्मळ राहिलं पाहिजे, कुठलीही शंका आली नाही पाहिजे. आपलं बाळ एकदम सुदृढ जन्माला यावं यासाठी कालभैरव अष्टक हे म्हणायचं म्हणजे म्हणायचंच. त्याच्यानंतर स्वामींची नित्यसेवा तर आपण करतोच आहे. स्वामी चरित्र सारामृत ग्रंथानेच आपली सुरुवात होते, बरोबर. स्वामींचं नामस्मरण. आता स्वामींचं जे नामस्मरण आहे ते आपल्याला तर स्वामींसमोर बसून तर करता येत नाही, म्हणजे करता येत नाही म्हणण्यापेक्षा अकरा माळी आपण जप करू शकतो का तेवढा, म्हणजे तेवढा वेळ आपण बसू शकतो का, किंवा तेवढा तुमचा स्टॅमिना आहे का. जर तुमचा स्टॅमिना असेल तर तुम्ही अकरा माळी स्वामींसमोर बसूनच करू शकता. अन्यथा एक माळ करा, पण एक माळ अशी करा की तुम्ही आणि फक्त स्वामी महाराज असले पाहिजेत आणि तुमचा हात एक गर्भावरती असला पाहिजे, पोटावर असला पाहिजे आणि तुम्ही म्हणायचं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणून तुम्ही एक माळ पूर्ण करायची. आणि स्वयंपाक करताना स्वयंपाक करताना म्हणा किंवा दुसरं काही काम असू द्या, कपडे धुताना म्हणा द्या, फरशी पुसताना असू द्या, काही असू द्या, पण तुम्ही स्वामींचं नामस्मरण लावून देत जा आणि ते काम करता करता तुम्ही गुणगुणत राहा. म्हणजे तुमच्या मुखामध्ये सुद्धा स्वामींचा मंत्र जो जप आहे तो निघतोय आणि त्याचा परिणाम, त्याचा जो इफेक्ट आहे तो आपल्या गर्भावरती होतो. म्हणजे तुमच्या तोंडून भले तुमचं लक्ष लागू नका देऊ, पण तुमच्या तोंडून स्वामींचं नामस्मरण निघालंच पाहिजे, स्वामींचं नामस्मरण हे झालंच पाहिजे. कारण स्वामींच्या नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की तुम्ही कोणत्याही संकटामध्ये अडकलेले असू द्या, कोणत्याही दुःखामध्ये अडकलेले असू द्या, स्वामींचं नाव जर तुमच्या मुखामध्ये असेल तर तुम्हाला नक्कीच त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कारण स्वामींच्या नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद आहे आणि म्हणूनच आपण स्वामींचं नामस्मरण हे मनापासून केलं पाहिजे. भले तुमचं लक्ष लागू नका देऊ, पण मुखामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे.
दुसरी गोष्ट अशी की <clears throat> तुम्ही जेव्हा स्वामी म्हणजे जेव्हा तुम्ही पोटावरती हात ठेवता, बघा आपण मंत्र हे म्हणताना सेवा करताना पोटावरती हात का ठेवायचा? आता बऱ्याच सेवेकऱ्यांना किंवा बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडत असेल की पोटावरती हात का ठेवायचा, तर त्याच्या मागचं कारण असं आहे, तुम्ही जेव्हा स्वामींची सेवा करता तेव्हा पोटावर आपला जो हात असतो तो आपल्या गर्भावरती असतो आणि तुम्ही जे मंत्रस्तोत्र उच्चारता त्याचा जो प्रभाव आहे तो आपल्या गर्भावरती पडतो. म्हणजे आपण जर श्री स्वामी समर्थ असं जर मंत्र उच्चारला तर तो आपल्या गर्भापर्यंत ऐकायला जातो, पोहोचतो. म्हणजे आणि आपली जी जसजशी सेवा वाढत जाते ना तस तसं आपल्या गर्भाला एक संरक्षण कवच मिळत जातं. आणि आपल्याला हेच हवंय की आपल्याला आपल्या गर्भावरती आपल्या स्वामींचं संरक्षण कवच असलं पाहिजे की भले कुठलंही संकट येऊ द्या किंवा कुठलीही अडचण येऊ द्या तरी स्वामी आपल्या सोबत आहेत आणि ते सुखरूप मला बाहेर काढणार आहेत, हा विश्वास आपल्या सोबत असतो. आणि हा विश्वास कधी येतो? जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो, नेहमी आपल्या स्वामी म्हणजे स्वामींच्या सेवेत असतो, आपल्याला काही ना काहीतरी स्वामींबद्दल इच्छा वाटते, काही ना काहीतरी आपल्याला श्रद्धा असते, विश्वास असतो, म्हणून आपण स्वामींच्या सेवेत आलेलो असतो आणि स्वामी आपल्याकडून सेवा करून घेतात. आप इच्छा जरी आपल्या स्वामी भक्तांची असली तरी करून घेणारे आपले स्वामी समर्थ महाराजच आहेत, सेवा करून घेणारे आपले स्वामी समर्थ महाराजच आहेत. त्याच्यामुळे कुणीच असं स्वतःला समजू नये की मी एवढी सेवा करते, मी एवढी सेवा करतो, मग तरीही मला स्वामी का फळ देत नाहीत, का अनुभव देत नाहीत, त्यांनी असे कधीच म्हणू नये. कारण आपल्या प्रारब्धाचे जे भोग असतात ते आपल्यालाच माहीत नसतात की आपल्या हातून किती वाईट कर्म झालेली आहेत आणि किती चांगली झालेली आहेत. जे काही आहे ते आपल्या स्वामींवरती सोडून द्यायचं आणि आपली आपलं काम आहे आपले चांगले कर्म करणं आणि स्वामींची सेवा करणं, बस. या आय या दोन गोष्टी जरी तुम्ही आयुष्यात येऊन केल्या ना तरी तुमच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. बघा तुम्ही म्हणताल मग आयुष्यात फक्त स्वामी स्वामीच करायचं का, तर प्रत्येक कार्यामध्ये स्वामी तुम्हाला दिसतील. जेव्हा तुम्हाला कोणीच तुमचं रक्षण करणारं नसतं ना तेव्हा स्वामी आपलं रक्षण करणार असतात. ते आपल्याच, आता समजा आपला नवरा आहे तर आपल्या नवऱ्याच्या रूपातून येऊन का येऊन का होईना पण स्वामी आपल्याला मदत करतातच. मग आपल्याला स्वामींचं रूप बघण्याची सुद्धा गरज पडत नाही. स्वामी नेहमी सांगतात की मी माणसातच आहे, मला तू ओळख, मला तू दुसरं बाहेर कुठेही शोधू नकोस, मी मला तू फक्त तुझ्या अंतःकरणामध्ये मनापासून हाक मार, मी तुझं मी तुला धावून येईल आणि मी तुझ्या अंतःकरणातच आहे. आणि आपल्याला ते ओळखता आलं पाहिजे की स्वामी आपल्या अंतःकरणात आहेत का, आणि ते कधी ओळखता येईल जेव्हा आपण स्वामींना मनापासून हाक मारतो, आपण मनापासून स्वामींवरती श्रद्धा ठेवतो, तेव्हा स्वामी आपल्याला आपल्यासोबत आहे त्याची जाणीव होते आणि आपण स्वामींवरती विश्वास ठेवतो.
बघा, बरेच सेवेकरी असे आहेत की मी का स्वामींची सेवा करू आणि स्वामींची सेवा केल्याने काय होतं, तर त्यांनी प्लीज असं म्हणू नका की मी स्वामींची सेवा केल्याने. तुम्हाला जर स्वामी सेवेत यायचं नाही आहे तर येऊ नका, पण कमीत कमी तुम्ही तुम्ही निंदा नालस्तीसुद्धा करू नका, स्वामींच्या नावाचा असा गैरवापर करू नका. तुम्हाला सेवा करायची नाही आहे तर तुम्ही शांत राहा, पण चुकीचा असं काहीही बोलू नका स्वामींच्या, कारण जो स्वामी सेवेत आहे त्याचं कधीही वाईट झालेलं नाही आहे. जर तुम्हालाही तो अनुभव घ्यायचा असेल, जे वाईट बोलत आहेत, जे निंदा नालस्ती करतात, तेही जर श्रद्धेने स्वामींची सेवा केली, स्वामींना शरण गेले तर नक्कीच त्यांना सुद्धा स्वामी अनुभव दिल्याशिवाय राहणार नाहीत. कारण स्वामी कोणालाही असा म्हणजे दुजा भाव दाखवत नाहीत की मी ह्या हा माझा श्रीमंत आहे म्हणून हा माझ्या जवळचा, तो गरीब आहे म्हणून माझ्या लांबचा, असं काहीही नाही. गरीब श्रीमंत उच नीच असा काहीही नाही. स्वामी कसलाही भेदभाव करत नाहीत. स्वामींना सगळे सेवेकरी सारखेच आहेत. स्वामी फक्त त्याच भक्तांना जवळ करतात ज्याच्या मनामध्ये स्वामींविषयी खरोखर म्हणजे खरी श्रद्धा आहे, खराच विश्वास आहे आणि तो प्रामाणिकपणे सगळ्यांशी वागतो, इतरांना मदत करतो, इतरांच्या दुःखाला धावून जातो, इतरांच्या आनंदात आनंद मावतो, इतरांच्या सुखामध्ये सुख मावतो, अशाला स्वामी प्रिय आहेत. अशांनाच स्वामी जवळ करतात, अशा भक्ताला स्वामी म्हणजे असा भक्त स्वामींना प्रिय आहे. खरं स्वामींची लीला एवढी अगाध आहे, स्वामींविषयी बोलावं तितकं कमीच आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा म्हणजे माझं म्हणण्याचा अर्थ एवढंच होता की तुम्ही तुम्ही जेव्हा म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये सेवा करता तेव्हा प्रेग्नन्सीमध्ये सेवा करताना तुम्ही जेवढे म्हणजे बाह्यकृत्य करता तेवढं तुमच्या गर्भावरती परिणाम होत असतो. म्हणजे थोडक्यात काय, तुम्ही जसा विचार करता, तुमची कृती कशी आहे, तुमची तुमची हालचाल कशी आहे, तुम्ही बोलता कसे, <clears throat> त्याच्यानंतर तुम्ही स्वा स्वामींच्या किंवा तुम्हाला जे भगवंताची सेवा करायला आवडते त्या भगवंताची सेवा करा, त्या भगवंताचं नामस्मरण करा, नक्कीच तुमच्या गर्भावरती चांगले संस्कार झाल्याशिवाय राहणार नाही. कारण तेवढी ताकद आपल्या सेवेमध्ये आहे. आणि मी तर शाश्वत शंभर टक्के आणि तुम्हाला शाश्वती देऊन सांगते की स्वामींची जर तुम्ही प्रेग्नंट असाल आणि गर्भवती ज्या महिला आहेत त्यांनी खरंच जर स्वामींची सेवा केली तर त्यांच्या गर्भावरती खरंच खूप चांगले संस्कार होतील. कारण अर्थातच आपण स्वामींची सेवा करतो आणि ती स्वामींची सेवा कधीही वाया जात नाही. भलेही आज तुम्हाला आज सेवा केली आणि उद्या फळ मिळणार नाही, किंवा तुम्ही आता समजा अकरा दिवसाची एकवीस दिवसाची सेवा आहे तोपर्यंतही तुम्हाला अनुभव नाही आला तर तुम्ही दुःखित होऊ नका किंवा स्वामींवरती शंका घेऊ नका की स्वामी तुम्ही मला एकवीस दिवसाची सेवा दिली, मी ती पूर्ण केली आणि तुम्ही मला अनुभवच दिला नाही, असे प्रश्न किंवा अशा शंका तुम्ही किंचितच्या सुद्धा मनात आणू नका. एकवीसव्या दिवशी जरी तुम्हाला अनुभव नाही आला तरी त्याचा अनुभव स्वामी कधी ना कधीतरी कोणाच्या ना कोणाच्या तरी रूपामध्ये देणार हे निश्चित आहे.
कारण स्वामींची सेवा कुठलीच वायाला जात नाही. अगदी तुम्ही श्री स्वामी समर्थ जरी कमेंट करताना त्या कमेंटचं सुद्धा तुम्हाला फळ मिळत असतं. बघा, तुम्हाला ते जाणवणार नाही, पण जेव्हा तुम्ही संकटात असता, खूप संकटात असता आणि तेव्हा तुमच्या मदतीला कोणीच धावून येत नाही, पण धावून येणारे फक्त आपले श्री स्वामी समर्थ महाराज असतात आणि ते कोणत्याही रूपामध्ये येऊन आपल्याला मदत करतात, पण ते आपल्याला ओळखता येत नाही. जेव्हा वेळ निघून जाते तेव्हा आपण म्हणतो की आपले स्वामी समर्थ महाराजच मला मदतीला आले होते आणि मी त्यांना ओळखले सुद्धा नाही. वेळ वेळेच्या आत सावध राहा. वेळ निघून गेल्यावर पश्चाताप करण्यात काहीही अर्थ नाही. त्यामुळे वेळ आहे तोपर्यंत स्वामींची सेवा करा. स्वामींची म्हणजे जशी जमेल तसं इतरांना मदत करत राहा, इतरांचे दुःख दूर करा, इतरांना आनंद द्या. नक्कीच तुमच्या आयुष्याचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही, कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. तर जास्तीत जास्त गर्भवती महिलांनी स्वामींची सेवा करा. नक्कीच तुम्हाला म्हणजे सगळे सगळे व्यवस्थित डिलेवरीपर्यंत तुमचा प्रवास एकदम छान झाल्याशिवाय राहणार नाही आणि पुढेही स्वामी आपल्या सोबतच राहणार आहेत. जोपर्यंत आपला मनुष्य जन्म आहे तोपर्यंत तर आपला आपण स्वामींच्या सानिध्यात सेवा करतोच आहे, पण ही सेवा तुमची कधीच वायाला जाणार नाही. पुढच्या जन्मात सुद्धा स्वामी तुमच्या सोबतच राहणार आहेत हे निश्चित आहे. तर व्हिडिओ हा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.